अरे भूषण, ह्या फ्रेंडशिप डे म्हणजे काय असते?
अबे असं म्हणते की लय मोठे फ्रेंड एका शिपनं गेलते म्हणते पाण्यात ह्या दिवशी आणि ते शिप डुबली, म्हणून आज म्हणते त्याच्या स्मरणार्थ फ्रेंडशिप डे असं दोन्ही मनवते म्हणते.
काही बी सांगता का का भूषण भाऊ? फ्रेंडशिप डे म्हणजे आपल्या उज्ज्वल तेजस्वी जीवनात ह्या लाखोडीसारखा काळोख निर्माण करणारे, आपल्याला अपप्रवृत्ती करण्यासाठी प्रवृत्त करणारे, आपल्याला दारू पिण्यासाठी, सिगरेट पिण्यासाठी, तंबाखू खाण्यासाठी उत्तेजित करणारे, तसेच आपल्याला वेळोवेळी पैसे मागून घेणारे आणि आपल्याला उधारी वापस न देणारे जे मित्र असते त्यांना स्मरण म्हणून म्हणजे आठवण म्हणून हा फ्रेंडशिप डे मनवला जाते.
फ्रेंडशिप डे या पद्धतीने नसतो. फ्रेंडशिप डे म्हणजे जे आपल्या जीवाभावाचे प्रेमळ, आपले सवंगडी, लंगोटी यार असते आणि जे निरंतर आपल्याला मदत करत असते, आपल्याला काहीही अडचण आली तर ते सोडवण्यासाठी तत्पर असते, त्यांच्याच आठवण म्हणून किंवा त्यांना एक स्मरण म्हणून हा फ्रेंडशिप डे मनवला जाते. ते म्हणतात ना, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, तो तोच खरा मित्र असतो. मित्र तर खूप असतात, प्रत्येकाला मित्र असतात, पण या पद्धतीने जे मित्र असतात त्यांच्यासाठी हा खरा फ्रेंडशिप डे असतो. म्हणून सर्वांना सांगतो, ते म्हणतात ना, तुम्ही कितीही पूर्ण गोष्टीत परिपूर्ण असाल तरी शहाण्या माणसाने मित्र जोडावे, कारण समुद्र कितीही अथांग असला तरी त्यांना लाटाची निर्मिती करण्यासाठी तो त्याचा मित्र चंद्राची वाट पाहतच असतो.
तो स्वतः काहीच करू शकत नाही.
आनंद असो, दुःख असो, संकट असो, दुष्काळ असो किंवा एखाद्या शत्रूने म्हणजे आपल्या दुश्मनाने आपल्याला घेरलो असो, तसेच एखाद्या राजाच्या द्वारी स्मशानात आपण सुखी दुःखी कसेही असो तो आपल्याला साथ देतो, तोच म्हणजे खरा मित्र असतो.
मित्र हे डोळ्यांना सुखवणारे अमृत आहे, जो मनाला आनंद देतो. भरभराटीच्या वेळी द्रव्याच्या आशेने आलेले मित्र सर्वत्र मिळतात, पण आपल्या सुखदुःखात साथ देणारा मित्र कठीण आहे. संकट हा मित्राचा खरेपणा पारखण्याचा कसोटीचा दगड आहे.
अबे बोले का मला ते पहिल्यावर का सांगे ना, a friend indeed, a friend indeed. ते म्हणते ना, संकटाच्या वेळी जो कामी पडतो तोच खरा मित्र. हा बाबा भाऊ, तेच होय, जो संकटाच्या वेळी कामी पडतो, जो आपल्याला मदतीला येतो, आपल्या सुख दुःखात आपल्याला दोन शिवा देतो पण आपली नेहमी मदत करतो, उधारी असो काही असो काही असो प्रत्येक गोष्टीत आपल्याला मदत करतो. आणि आपल्या घरचं एखादं मॅटर असो, आपलं बाहेरचं मॅटर असो, आपलं अंदरचं मॅटर असो, आपलं कुठचंही मॅटर असो, त्या प्रत्येक मॅटरमध्ये आपल्याला मदत करतो, शिवा देतो पण मदत करतो, तोच खरा मित्र असतो.
मित्र तर प्रत्येकाला कवट्याने असतात. आता एफ बी जर पाहिलं पाच सहा हजार मित्र, व्हॉट्सअप पाहिलं दोन तीन हजार मित्र, इंस्टा पाहिलं तर सात आठ हजार मित्र हे प्रत्येकाला असतात. पण जे जीवाभावाचे सख्खे आणि स्वतःचे मित्र असतात, जे भाव नस भाऊ नसून भावासारखे सख्खे असतात, असे फक्त बोटावर मोजण्यासारखे काही असतात. आणि त्या काहींमध्ये तुम्ही माझ्यासोबत आहे तेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. म्हणून तुम्हाला आणि माझ्या जीवाभावाच्या सर्व मित्रांना फ्रेंडशिप डेच्या खूप खूप शुभेच्छा. Happy friendship day.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये.